कुणाच्या बापाचण आमच्या हातात नाही कुणाच्या बापाचं आज धनगर प्रश्नाचा जो काही जी आर सरकारने काढायचा ठरवलेला होता बळजबरी आदिवासींमध्ये गैरसंवैधानिक आरक्षण जे मंजूर करण्याचं काम हे सरकारचं चा चा चालू आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक समाजाला गाजर दाखवण्याचं काम या मुंबई सरकारने चालवलेलं आहे तसेच आदिवासी समाजाचा वेळसाला देखील त्यांना सामोरं जावं लागेल आणि या ठिकाणी आज या मोठ्या प्रमाणावर धनगर आरक्षणाला विरोध करण्यासाठी आज आदिवासी बांधव शांततेच्या मार्गाने इथे आलेला आहे पण या शांततेचा संयम जर इथे तुटला तर पूर्ण जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि ह्या निमे सरकारची खोके सरकारची असेल या सरकारच्या काळामध्ये कोणीच नाही आहे ना गरीब भूष आहे ना मध्यमवर्गीय भूष आहे लाडकी बहीण देऊन तोंडाला पाहायला घुसणार आहे हे सरकार आज आरक्षणाच्या दृष्टीवर प्रत्येक जणाला गाजर दाखवत आहे आणि प्रत्येक जणाला एक दिशा चुकीची दिशा दाखवत आहे सर्वोच्च न्यायालयाने धनगर आरक्षणाचा प्रश्न कधीच मार्गी लावलेला आहे धनगर हे त्यांचा क्राइटेरिया पूर्ण करू शकत नाही आदिवासी जमातींचा त्यांचं सांस्कृतिक पारंपरिक तसेच बोली भाषेचा कोणताही संबंध नाही असे स्पष्ट मत सर्वोच्च न्यायालयाने दिलेले असून पण हे सरकार अट्टहास करते आहे सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करते आहे आणि आज धरांजे पाटील देखील या आंदोलनामध्ये कुठंतरी वातावरण चिघळवताना दिसत आहे धरांजी पाटलांना काल पण इशारा दिला होता आज पण इशारा या ठिकाणी देण्यात येतोय दे का आपण मराठा आरक्षणासाठी मराठा आरक्षणाच्या त्यासाठी आपलं रक्त सांडताय आपण आपलंही मेहनत वाया करा मेहनत मेहनत करताय पण आदिवासी मध्ये आरक्षण घेण्यासाठी बाप हा आदिवासी लागतो ज्याचा बाप आदिवासी असतो त्यालाच आदिवासी म्हणता येत असं मी नाही आमची घटना म्हणते आम्हाला वडिलांची जात लागू होते आईची जात लागू होत नाही धनंजय पाटील आपण या गोष्टीचा विचार करावा उचलली जीव लावली टाळ्याला आहे या असं करू नका तुम्ही आमच्या संघटनेसारखी एक मार्गदर्शक आहात स्वतःच्या जा जीव जाळून समाजासाठी आरक्षण मागता पण तुम्ही प्रत्येक गोष्टींमध्ये प्रत्येक बाजू तपासून बघा आणि मग तुम्ही या गोष्टींवर बोला आदिवासी मध्ये आरक्षण घेणं म्हणजे जी आर कारणे नव्हे तर आदिवासींची चाली रीती परंपरा या सगळ्या समजून घेऊन आणि या लाजऱ्या मुजऱ्या समाजाचे सर्व नियम परिनिष्ठ करून आज हे आरक्षण देता येतं पण धनगर समाज कोणत्याही प्रकारे या आरक्षणाच्या बसू शकत नाही असं स्पष्ट मत हायकोर्टाने नोंदवलेलं आहे जरंगे पाटील आपल्याला विनंती करण्यात येते की आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहात स्वतःचे जीव जाळत आहात रक्त जाळत आहात याचा आम्हाला अभिमान आहे तुम्ही आमच्यासाठी लढवई आहात पण जर कधी तुम्ही जर या गोष्टींमध्ये ढवळाढवळ करणार असाल कोणत्याही गोष्टी समजून घेणार नशाल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आदिवासी समाजाच्या सुद्धा आक्रोशाला सामोरे जावं लागेल तुम्ही इतर लोकांचा आक्रोश ओढवलेला आहे आदिवासी समाजाचा आक्रोश ओढवू नका पाच सहा हजारचे मोर्चे निघत नाहीये ऐंशी ऐंशी हजारचे मोर्चे नाशिकमध्ये निघता आदिवासी भागांमध्ये निघता एसा कायद्याला बंधनकारक होईल अशा तुटी आरटी बंद करा अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्याचा जो आहे त्याची त्याची काटेकोर अंमलबजावणी करा आणि परत एकदा सच्चे शहरात येतो की धनगर आरक्षण हा विषय संपलेला आहे शिंदे सरकार सरकारनी धोकेबाज सरकारनी या सरकारनी दक्षता घेऊन शब्द देताना आक्रमी निवडणुकींमध्ये जर कधी जागा फटका करण्याचा प्रयत्न केला तर निश्चित आदिवासी समाज पंचवीस आमदार त्या खासदार घेऊन उत्तरे शिवरानंदी आज हा सरकारला इशारा आहे आज काय निवेदन देतो आज आज मान्य कलेक्टर साहेबांना आज शांतीपेक्षा मार्गाने आणि एक छोटासा जन समाजाचा समर्थक म्हणून आपण आज निवेदन देतोय पण याच्या पुढे जर हा विषय बंद नाही झाला आणि संबंधित जो कोणी पंढरपूरचं जे महाशय आहे जे स्वतःला खूप चानी समजतात आमची संस्कृती नाही कोणाला शिव्या देणं आमच्या रक्तात बसत नाही कोणाचा अपमान करणं कारण आमच्या आईबाडलींचे संस्कार आणि आमची, आमची, आमची प्राचीन संस्कृती आम्हाला कोणाचे हेवे दावे करायला परवानगी देत नाही पण तरी सांगतो आमची जर अवकादा काढणार असाल तर तुम्ही या बिनावकातीच्या लोकांमध्ये आरक्षण मागू नका भिका मागू नका तुमचं तुमचं पोट भरा तुमचं तुमचं आरक्षण माग हे इकडे जे स्लोगन आहे हे स्लोगन तुम्ही आज बघून घ्या खाली का हे जे स्लोगन आहे आज हे स्लोगन बघून घ्या हे स्लोगन फक्त बोर्डावर आहे उद्या प्रत्यक्ष आण प्रत्यक्षात आणल्यानंतर त्याचं काय होईल याचा विचार करावा धन्यवाद Birsa Munda ki jai yeah. Birsa Munda ki yeah.